विधानसभेच्या निकालानंतर खरं तर एक प्रश्न पडतो की नेमकं ओबीसी नेतृत्व करणाऱ्या ओबी laxmanhake यांना नेमकं काय वाटतं? सर, विधानसभेच्या निवडणुका पार पडल्या, आपण पाहिलं की संपूर्ण maharashtraमध्ये महायुतीला एक घवघवीत यश म्हणावं तसं प्राप्त झालेलं आहे आणि महाविकास आघाडीला कुठेतरी पराभवाचा सामना करावा लागतोय. खरं तर पूर्ण पन्नास देखील जागा त्यांच्या निवडून येऊ शकल्या नाहीत. महायुतीचा मोठा विजय झाल्याचा पाहायला मिळतोय. काय पहिली प्रतिक्रिया असेल?
खरं तर लोकसभा निवडणुकीमध्ये मराठवाड्यामध्ये ओबीसीच्या नेतृत्वाला एकतर पराभूत केलं गेलं, ठरवून पराभूत केलं गेलं, टार्गेट केलं गेलं. हा एक अंडरकरंट खूप मोठा या maharashtraमध्ये होता. लोक नाराज होती, आपल्याला डावललं जाते, आपल्या नेतृत्वाला टार्गेट केलं जाते, हे लोकांच्या मनात होतच. पण त्याच्याही पलीकडे जाऊन ओबीसीच्या प्रश्नावरनं किंवा जरांगे नावाचा माणूस उठ सूट सकाळी उठलं की प्रेस घ्यायचा आणि ओबीसीच्या नेत्यांना, ओबीसीच्या आरक्षणाला, ओबीसीची बाजू जो जो माणूस मांडेल त्या माणसांना एकदम अर्वाच्य भाषेमध्ये शिवीगाळ करायचा, अर्वाच्य भाषेमध्ये त्यांच्या मनात, माता भगिनींच्या मनात लज्जा उत्पन्न होईल अशा शिवराळ भाषेमध्ये तो प्रेस करायचा. आणि ओबीसीच्या बांधवांनी कुणी एखादी कमेंट टाकली, कुणी एखादी भावना व्यक्त केली तर त्या माणसांना टार्गेट करण्याचं काम या maharashtraमध्ये झालं. आणि गेल्या वर्षभराच्या कालावधीमध्ये अशा बेकायदा मागण्या करणाऱ्या जरांगे पाटील यांना वेळोवेळी मराठवाड्यातले असो किंवा maharashtraमधले अनेक नेते जाऊन भेटले आणि जेवढे जेवढे नेते जरांगे पाटलांना जाऊन भेटले त्या त्या माणसांचा करेक्ट कार्यक्रम या maharashtraमधल्या ओबीसीनी केलेला आहे.
नक्कीच आपण देखील या संपूर्ण मराठवाड्यामध्ये जर पाहिलं तर उमेदवार देखील उतरवले होते. काय त्यांचं साधारण त्यांच्या विजयापर्यंत ते पोहोचू शकले नाही साधारण?
आमचे आठ नऊ उमेदवार होते, पण आमची क्लिअर कट भूमिका होती की आम्ही जे उमेदवार उभे केले त्या उमेदवारांना पहिल्यांदा तुम्ही मतदान करा, पण जिथं आपला उमेदवार नाही त्या ठिकाणी म्हणजे एक आठ नऊ जागाच आमच्या होत्या, आठ नऊ ठिकाणीच आम्ही सभा घेतलीत, अदरवाईज बाहेर आम्ही कुठेही सभा घेतलेली नाही. पण आठ नऊ जागा व्यतिरिक्त आपल्याला दगडापेक्षा वीट मऊ म्हणून आम्ही महायुतीला डिक्लेअर्ड पाठिंबा आणि अगदी प्रेस घेऊन पाठिंबा दिलेला होता. आम्ही भूमिका घेतलेली होती की आपण तुम्ही कुठेही जावा म्हणून मी त्यांना वाऱ्यावर नव्हतं सोडलं. गेल्या वर्षभराच्या कालावधीमध्ये जी ओबीसीची मुवमेंट उभी राहिली तिला दिशा देणं आवश्यक ही माझी जबाबदारी होती. ज्या ज्या माणसांनी आपल्या आरक्षणाला इग्नोर केलं, ओबीसीच्या नेतृत्वाला इग्नोर केलं, आंदोलनाला इग्नोर केलं, त्या शरद पवार, पृथ्वीराज चव्हाण या सगळ्या लोकांना आम्ही टार्गेट केलं, राजेश टोपेंना आम्ही टार्गेट केलं, रोहित पवारांना आम्ही टार्गेट केलं. आणि या maharashtraमधला गावगाड्यातला, हे बघा, अगोदर भाजपच्या मागं कधी काळी माधव असायचा, माळी धनगर वंजारी, पण माधव बरोबर आता तेली तांबोळी, गावगाड्यातला ओबीसी, गावगाड्यातल्या बलुतेदार अलुतेदार जाती, भटक्या विमुक्त जाती जमाती यांनी मोठ्या ताकदीनं या maharashtraमध्ये जरांगे ज्या ज्या माणसांना सपोर्ट करेल, जरांगे ज्या ज्या माणसांची बाजू घेईल त्या त्या माणसांना आपण विरोध केला पाहिजे, ही भूमिका माझी अनेक वेळा मी पत्रकार परिषदामधून मांडली, त्यासाठी सभा घेतल्या आणि माझ्या उपोषणापासून मी मराठवाड्यामध्ये आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये जवळजवळ एकसष्ट सभा घेतल्या आणि या महाराष्ट्रामधला माहोल ओबीसींच्या मनात विश्वास निर्माण करणं असेल, तरुणांच्या तरुणांना आधार देणं असेल, आपणही या महाराष्ट्राचे नागरिक आहोत, आपणही या देशाचे नागरिक आहोत आणि आपल्या हक्काने अधिकारावर कोणी येता कामा नये, ही मुवमेंट आम्ही महाराष्ट्रामध्ये उभी केली आणि त्याला ओबीसीनी भरभरून प्रतिसाद दिला.
खरं तर महायुतीचं सरकार आल्यानंतर जरांगे पाटील यांनी पत्रकार परिषद घेत सांगितलं होतं की तुम्ही जो काही विजय साजरा करतायत तो खरं तर आमच्याशिवाय तो पूर्णच होऊ शकला नसता, खरं तर आम्ही यातून माघार घेतली त्यामुळेच तुम्ही हा विजय साजरा करताय, नसता तर तुम्हाला तुमचा सुपडा साफ झाला असता, अशा पद्धतीची प्रतिक्रिया त्यांनी दिली होती.
हे बघा, कोल्याला द्राक्ष आंबट, ज्याच्या तोंडाला द्राक्षेच येत नाहीत त्याला काय माहिती गोड आहेत का आंबट आहेत, खालनं ओरडायचं द्राक्ष आंबट, द्राक्ष आंबट, द्राक्ष आंबट. हे हा हे नैराश्यपोटी बोललेले ह्या गोष्टी आहेत. जरांगे पाटीलनी लोकसभेला बी अशीच भूमिका घेतली होती. विजय झाल्या झाल्या जरांगे पॅटर्न, विजय झाला माझ्यामुळे झाला, विजय झाला बघतोच एका एकाला. ही जी आरेरावीची भाषा होती, ही जी दहशतीची भाषा होती, ही जी ओबीसींच्या मनामध्ये न्यूनगंडाची भावना निर्माण करणारी भाषा होती, तिचा माज उतरवला जनतेनं. ओबीसीनी माज उतरवला त्याचा. शासनाच्या अनेक योजना होत्या. देवेंद्र फडणवीस साहेबांनी मराठा तरुणांना एक लाख बेरोजगार तरुणांना उद्योग दिलेला आहे. त्यातला साडेपाच हजार कोटी व्याज शासन भरत होतं अण्णासाहेब पाटील महामंडळाच्या माध्यमातून. त्याचबरोबर लाडकी बहीण योजना मुख्यमंत्री महोदयांनी जाहीर केली होती.
या सगळ्यांवरूनच एक टीका होती की तुम्ही खरं तर कुठल्या तरी एका बाजूचे आहात का, किंवा तुम्हाला कुणीतरी असं हे केलंय का, म्हणजे सपोर्ट केलंय म्हणून तुम्ही पुढे आलात का?
निवडणुकीच्या काळात एकच बाजू घेता येते, निवडणुकीच्या काळात दोघांची बाजू एकदम नाही घेता येत. त्यामुळे निवडणुकीच्या काळात ओबीसीची माणसं निवडून आली पाहिजेत आणि जिथं ओबीसी नसतील तिथं महायुतीच्या पाठीशी आपल्याला ठामपणे उभं राहावं लागेल. ही आपली रास्त भूमिका होती. जर जरांगे डायरेक्ट इनडायरेक्ट शरद पवारांची बाजू घेत असतील, रोहित पवारांची बाजू घेत असतील, तर आम्ही फडणवीसांची, भुजबळांची बाजू घेतली म्हणून कोणाला दुःख वाटायचं कारण काय? आम्ही टीम, अरे ओबीसीच्या प्रश्नावर आम्ही काम करणारी माणसं आहोत.
तीच टीका होती की तुम्ही त्यांची टीम आहात.
ओबीसीच्या प्रश्नावर जर आम्हाला कुठला पक्ष, कुठला नेता अश्युरन्स देत असेल, त्याच्याबद्दल आम्हाला सुरक्षिततेची भावना आमच्या मनात असेल, तर आम्ही का पाठिंबा देऊ नये? ते काय आतंकवादी आहेत? ते काय बाहेरून आलेत? आणि मग त्यांचाच फोटो वापरून, त्यांच्याच सभा घेऊन, त्यांच्याच पक्षाचे बहुसंख्य मेंबर निवडून आलेले आहेत. मग त्या लोकांना पण काय त्यांची टीम ठरवणार का? त्यामुळे देवेंद्र फडणवीसांची टीम जनता आहे महाराष्ट्राची. बहुसंख्येनं या महाराष्ट्रामध्ये बहुसंख्येनं या महाराष्ट्रामध्ये मतदान करणारी जनता, बहुसंख्येने या maharashtraमध्ये मतदान करणारी जनता देवेंद्र फडणवीसांची टीम आहे आणि तिथं आम्ही एक भाग आहोत.
महायुतीला जे यश मिळालं त्याचं काय तुम्ही प्रमुख कारण सांगू शकता?
महायुतीला यश हे देवेंद्र फडणवीस असतील किंवा अजितदादा पवार असतील किंवा आमचे एकनाथरावजी शिंदे असतील, या सगळ्या लोकांनी एक जबरदस्त त्यांचं टीम वर्क होतं, योजना होत्या आणि ओबीसीचा एक अंडर करंट होता ग्रामीण भागामध्ये. शहरी भागामधला जसा उठाव होता तसाच ग्रामीण भागात आमच्या ओबीसींच्या तांडा, वस्ती, पाडा, ओबीसींच्या गल्ल्या, मुस्लिम मोहल्ले, दलित वस्ती, एकदम जोरात करेक्ट कार्यक्रम महायुतीच्या बाजूने चालला.
नक्कीच तुम्ही म्हणताय करेक्ट काम केले, कार्यक्रम केला. मात्र जरांगेंनी माघार घेतल्यानंतर देखील काही मतदारसंघ त्यांनी असे सांगितले होते की तिथे आपल्याला त्यांचे उमेदवार पाडायचे आहेत. त्याच्यामध्ये जास्त करून छगन भुजबळ यांचा येवला मतदारसंघ असेल, अनेक बऱ्याच मोठ्या नेत्यांची ओबीसी नेत्यांची मोठी फळी त्यांनी सांगितली होती, तर तिथे साधारण त्यांना ते शक्य झालं नाही.
हे बघा, जरांगे नावाचा माणूस दोनशे सत्याऐंशी मतदारसंघात गेला नाही, पण येवल्याला गेला आणि तिथं म्हणला येवला काही यांची जहागिरी आहे का? तिथंच भुजबळ साहेब त्याच्या नाकावर टिचून वाजत गाजत निवडून आलेले आहेत. ज्या धनंजय मुंडे साहेबांना तो धनंजय मुंडे असं सुद्धा म्हणू शकत नाही, धन्या बोलला, तिथं रेकॉर्ड ब्रेक मतांनी परळीमधून धनंजय मुंडे साहेब विन झालेले आहेत. आणि तू एवढं बोलतो, तुझा राजेश टोपे मानहानिकारक पराभव झालाय त्याचा, आणि रोहित पवार आम्ही त्यांना सोडून दिलंय, थोडक्यात कान कापून घेतले आमच्याकडे कान, त्यांना तोंड नाही दाखवायला.
थोडक्यात बस.
शरद पवारांचा नातू म्हणून घ्यायला, जर शरद पवारचा नातू नसता तर हा कुठं असता, हा संशोधनाचा विषय आहे.
हम्म.
त्यामुळं कुणी लय आविर्भावात राहू नये. या maharashtraची जनता सुज्ञ, ओबीसीचा क्राऊड या maharashtraमध्ये अर्ध्याहून जास्त लोकसंख्या आहे. कुणी कुणाची बाजू घ्यायचा प्रयत्न करू नये. नेतृत्वासारखं पुरोगामी maharashtraतला नेता कसा असतो तुम्ही सांगता, बूट सूट नाव घेता यशवंतराव चव्हाणांचं. आज यशवंतराव चव्हाणांचं खरं तर स्मरण करायला हवं होतं या लोकांनी.
नक्की
त्यांच्या धोरणाचा धोरणाचा अपमान करणारी ही मंडळी आहेत. त्यामुळं maharashtraची जनता सुज्ञ आहे.
नक्कीच. आता तुम्ही म्हणाल तसं पत्रकार परिषद घेत आपण देखील महायुतीला जाहीरपणे पाठिंबा दिला होता. मग आता या विधानसभेच्या निकालानंतर तुम्हाला महायुती विधान परिषदेवर घेईल असं काय वाटतं?
हे बघा, विधान परिषद वगैरे सोडा, मी दुपारी उपहासानं बोललो होतो. मला पत्रकारांनी ऑन the spot मला एक प्रश्न विचारला की तुमची विधान परिषदेवर निवड होणार आहे असं कळतंय. मी म्हणलं अरे काय विधान परिषद देताय, अर्ध्या लोकसंख्येचा मी आवाज आहे, वाईस असेल तर त्या लोकांना न्याय देण्यासारखं एखादं मोठं मंत्रीपद द्या. हा ही हे कुठलेही चालेल, महसूल मंत्री द्यावं की माझ्या बलुतेदारांना गावगाड्यामध्ये एक एकर जमीन प्रत्येक कुटुंबाला मला देता येईल.
जर झालं तर कुठलं मंत्रीपद घ्यायला?
महसूल मंत्रीपद देते काय शासन? दिलं तर बघा, जो सामाजिक न्यायाच्या प्रतीक्षेमध्ये गावगाड्यामध्ये सेवा करणारा माझा बलुतेदार आलुतेदार आहे, त्या माणसांना मला जमीन धारणा द्यायची आहे, त्यांना त्याच्यावरती घर बांधता येईल, ते स्थिर होतील भटक्या विमुक्त जाती जमाती, ज्यांचं ज्यांचं पालमुक्त maharashtra मला बनवायचं आहे. जमिनीशी समांतर झोपडी या maharashtraत एकही राहणार नाही, हे धोरण laxmanhakeचं आहे. द्यावं महसूल मंत्रीपद द्या. वेळोवेळी त्यांना मारहाण केली जाते, जेलमध्ये माणसं मरतात, द्यावं गृह गृहमंत्रीपद. माझ्या भटक्या विमुक्तांना न्याय हा laxmanhake देईल. देतायत का? अर्ध्या लोकसंख्येला न्याय देण्यासाठी मला एखादं भलं मोठं मोठ्या बजेटचं खातं द्यावं ना, ही मागणी आहे आमची.
नक्कीच. अ, सर, एक दोन तीन शेवटचे प्रश्न आहेत. कधीपर्यंत साधारण ते आपण बघतोय की लोकसभेपासून ते आता विधानसभेपर्यंत मराठा विरुद्ध ओबीसी हा प्रत्यक्ष सामना होत आलेला आहे. अजून किती दिवस हा सामना चालणार आहे? कारण तर प्रत्येकाला असं वाटतं की या देशामध्ये किंवा maharashtraमध्ये चांगलं राज्य घडावं, ओबीसी जातीपातीचं राजकारण होऊ नये असं प्रत्येकाला वाटत असतं. मग साधारण हे manojjarangeंनी उभं केलेलं मराठा आंदोलन असेल, आपण उभं केलेलं ओबीसी आंदोलन असेल, हे साधारणतः कधी समतोल राहणार आहे या सगळ्यात?
हे बघा, एकनाथराव शिंदे साहेबांनी दहा टक्के एसईबीसीचं आरक्षण दिलंय, त्याचा स्वीकार मराठा बांधवांनी, सुशिक्षित बांधवांनी केलेला आहे.
हम्म. नक्कीच.
ई डब्ल्यू एस आरक्षण दहा टक्के दे नरेंद्र मोदी साहेबांनी घटना दुरुस्ती करून दिले, त्याचा स्वीकार गरजवंत मराठ्यांनी केलेला आहे. उलट जरांगे नावाचा खुळचट माणूस, ज्याला कुठल्याही पद्धतीची काडीची अक्कल नाही, माहिती नाही, नॉलेज नाही, तो माणूस म्हणतो की आम्हाला ओबीसी मधून आरक्षण द्या. कुठं प्रश्न उरला हो मराठा समाजाच्या आरक्षणाचा? हे ओबीसींना चॅलेंज करणं, ओबीसीच्या लोकांना टार्गेट करणं, शरद पवारांची पोळी शेकणं, भाजणं, शरद पवारांच्या तालावर चालणं, कारण मुद्दे नाहीत त्यांच्याकडं. त्यामुळं राजकारणासाठी हे जरांगे नावाचं वटवागुळ या maharashtraत उभं केलं गेलंय. याच्यापेक्षा जरांगेच्या मागणीत कुठलंही संविधानिक तथ्य नाही, कुठलंही लिगल तथ्य नाही. हा माणूस असाच बडबडत राहील, असाच मातीत भडकवत राहील, म्हणून आम्ही शांत बसणारे नाही आहोत. आम्ही मक्ता घेतला नाही आम्ही शांत बसायचा. आम्ही आमच्या हक्क अधिकारावर जर कोणी काही बोलत असेल तर त्याला आम्ही प्रत्युत्तर देत राहणार.
नक्कीच. पण मराठा बांधवांना किंवा ओबीसी बांधवांना आपलं काय सांगणं असेल? आता निकाल जरा स्पष्ट झालेले आहेत, काय सांगा?
या maharashtraमध्ये बारा तेरा करोड जनता राहते.
हम्म.
आरक्षण हे गरिबी हटावचा प्रोग्राम नाही, आरक्षण हा प्रतिनिधित्वाचा कायदा आहे. कोणाचं प्रतिनिधित्व नसेल त्याचं रिप्रेझेंटेशन म्हणजे आरक्षण आहे. मग जरांगे म्हणतो ह्याव झालं त्याव झालं ना, असं करेन तसं करेन. मराठा समाजाचं प्रतिनिधित्व नाही विधानसभेत नाही का लोकसभेत नाही का शिक्षण नोकऱ्यामध्ये नाही का गावच्या व्यवस्थेमध्ये नाही, कुठं प्रतिनिधित्व नाही हे त्यांनी सांगावं.
हम्म.
त्यामुळे हे बेकायदा आणि हे उभं केलेलं आंदोलन आहे, हा इव्हेंट आहे.
हम्म.
ह्याच्या पलीकडे जरांगेच्या आंदोलनामध्ये कुठलंही लिगल ऍस्पेक्ट नाही त्या आंदोलनाला.
मराठा बांधवांना काय सांगाल?
मराठा बांधवांना एकच सांगेन, ओबीसी आणि मराठा असं कधीही भांडण नव्हतं. ओबीसीनी कधीही मराठा नेतृत्वाला किंवा मराठा बांधवांना कधी काळी तुमच्या मोर्चांमध्ये सहभागी होणारा हाच ओबीसी आहे. ओबीसी तुमचा शत्रू कधीपासून झाला? जरांगे नावाचा माणूस पुढे आला तेव्हापासूनच ना. अगोदर एवढी आंदोलनं झाली, कधी ओबीसीना टार्गेट केलं होतं का? त्यामुळं या खुळचट माणसाच्या नादाला लागू नका. सुशिक्षित विचारवंतांनी, तज्ज्ञ मंडळींनी पुढे यावं आणि गुण्या गोविंदानं हा फुले शाहू आंबेडकरांचा maharashtra परत एकदा या देशभरामध्ये उभा करूया.
नक्कीच. एक शेवटचा लास्टचा प्रश्न घेतो, जर वेळ पडली तर laxmanhake हे मराठा समाजाच्या बाजूने उभे राहतील का? जर कुठल्याही एका कार्यक्रमामध्ये किंवा कुठल्याही त्यांच्या लढ्यामध्ये जर त्यांना उभं राहाय तुम्हाला उभं राहायला लागलं तर तुम्ही राहताल का?
अहो, आम्ही महायुतीला मतदान करायला सांगितलंय म्हणजे मराठा वगळून नाही करायला सांगितलं. आज महायुतीचे अनेक उमेदवार हे मराठाच आहेत ना, मग आम्ही त्यांना मतदान करायला लावलं ना, महायुतीलाच करायला लावलं ना.
नक्की.
आम्ही काय त्यातनं वगळले का, ह्याला करू नका आणि त्याला करा? आम्ही काय जरांगेसारखं फरमान काढलं का, भुजबळांना हे करा, त्यांना ते करा, त्यांना, असं आम्ही कधीही म्हणलेलं नाही. आम्ही एवढंच म्हणलं की ओबीसीच्या माणसांना मतदान करा आणि जिथं ओबीसी नाही तिथं महायुतीला मतदान करा. मग सर्रास त्यात मराठीच आमदार आहेत ना, त्यामुळे आम्ही मराठ्यांच्या बाजूनेच आहोत ना. त्यामुळे विषय उरत नाही. आम्ही मराठा, आम्ही एवढं जर ओबीसीची बाजू मांडत असेल, गोरगरीब मराठा बांधवांना अनेक आर्थिक विकास महामंडळ आहेत, सारथीसारखी योजना शासनानं आणलेली आहे शिक्षणाच्या बाबतीमध्ये, त्याचबरोबर अण्णासाहेब पाटील महामंडळाच्या माध्यमातून देवेंद्र फडणवीसांनी जेवढं काम केलंय तेवढं कुठल्याच मुख्यमंत्र्यांनी काम केलेलं नाही, हा माझा दावा आहे.
तर मुख्यमंत्री पदाचा विषय निघाला म्हणून काय वाटतंय, मुख्यमंत्री कोण व्हावं, तुमची काय इच्छा आहे?
जनतेनं ठरवलेलं आहे, ज्याच्या नावावर मतं मागितली, ज्यांनी इथं सर्वात जास्त आमदार, संख्येला महत्व असतं लोक लोकशाहीमध्ये, ज्यांनी सर्वात जास्त माणसं निवडून आणली, ज्याच्या अपीलला जनतेने एवढा भरभरून प्रतिसाद दिलाय, त्या माणसाला मुख्यमंत्री करावं, हे आमचं म्हणणं आहे.
हा. नक्कीच. संख्याबळानुसार ज्या ज्यांनी सर्वाधिक आमदार निवडून आणले अशाच नेत्याला मुख्यमंत्री करावा असं laxmanhake यांनी यांची ही प्रतिक्रिया होती. पुण्याहून विश्वजित भालेराव, BAKHARLive.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.